मी डॉक्टर नागेश गड्डम, सचिव, Solapur त्वचारोगतज्ञ संघटना या वतीने नागरिकांना आवाहन करतो. सोलापुरात त्वचारोगासंबंधी जनजागृतीकरिता एक जनजागृती मोहीम हाती घेण्यात आलेला आहे आमच्या संघटनेच्या वतीने. तर यामार्फत एक स्किन सफर रथ नावाची रथ सोलापुरात दिनांक 18/2/24 म्हणजे रविवारी येत्या तर सोलापुरात त्याचं आगमन होणार आहे. या रथामध्ये एक मोठं LED screen लावून त्याच्यामध्ये स्किन आजारांसंबंधी जनजागृतीकरिता काही व्हिडिओज बनवण्यात आलेले आहेत, जे जे व्हिडिओज आम्ही नागरिकांच्या मार्गदर्शनासाठी त्यांचं प्रदर्शन होणार आहे. सर्वप्रथम त्याचं आगमन Solapur सिव्हिल हॉस्पिटल येथील बाह्यरुग्ण विभागाच्या समोर होणार आहे. तिथे अधिष्ठातांमार्फत त्याचं अनावरण होईल. मग त्याच्यानंतर सिव्हिल चौकात त्याचं दिवसभर प्रदर्शन आम्ही आयोजित केलं आहे. एक छोटंसं मार्गदर्शनपर शिबिर सोलापुरातील नामवंत त्वचारोग तज्ज्ञांकडून त्वचारोग विभाग सिव्हिल हॉस्पिटल Solapur येथे सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचाही फायदा नागरिकांना व्हावा याच्यासाठी मी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी हेही अटेंड करावं. त्याच दृष्टीने सोलापुरात एका सायकल रॅलीचं आगमन होणार आहे 18/2/24 रोजी संध्याकाळी 5 वाजता. तर हे सायकल रॅली डॉक्टर नरेंद्र पटवर्धन, जे नामवंत आणि ज्येष्ठ त्वचारोग तज्ज्ञ पुण्यात आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाने 5 लोकांची सायकल रॅली ही पुण्यातून पाटस, इंदापूर आणि मोहोळ मार्गे सोलापुरात त्याचं आगमन होणार आहे संध्याकाळी 5 वाजता. त्यांचाही आम्ही Solapur त्वचारोग संघटनेकडून त्यांचं स्वागत करणार आहोत. ती रॅली इथून पुढे उमरगा, शहाबाद आणि हैदराबाद असं जाणार आहे, जिथं हैदराबाद येथे 21 फेब्रुवारी रोजी आमचं ऑल इंडिया नॅशनल कॉन्फरन्स होणार आहे. तरी या सर्व मोहिमेचा नागरिकांनी आवर्जून उपयोग करून घ्यावा ही नम्र विनंती.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.